लातूर सोलापूर मार्गावर बुधवारी मध्यरात्री खळबळजनक घटना समोर आली आहे. शरद पवारांच्या पक्षाचा कार्यकर्ता अनमोल केवटे यांच्या कारला सराईत गुन्हेगारांनी दारूच्या नशेत जीपने कट मारल्यानंतर वादावादीत अनमोलचा जीव गेला. यामध्ये क्रुझर चालकाने अनमोल याचा गळा चिरून हत्या केली तर सोनाली हिच्या पाठीत आणि पोटात भोसकले. या गुन्हेगारांनी अनमोलवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अनमोलचा जागीच मृत्यू झाला आहे. तर अनमोलसोबत असलेल्या सोनाली भोसले या वाचवण्यासाठी गेल्या असता त्या गंभीर जखमी झाल्या. लातूर मेळाव्यासाठी सोनाली आणि अनमोल गेले असताना बुधवारी रात्री ही भयानक घटना घडली. सोनाली या विवाहित असून त्यांना आठ वर्षांची मुलगी आहे. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी शुभम पतंगे, वैभव स्वामी यांना अटक केली आहे. त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेतील मुख्य आरोपी विष्णू मामडगे ज्या जीपने कट मारला त्या क्रुझर जीपचा तो मालक आहे. तसेच तो पोलिसांना तपासात गुन्हेगारी वृत्ती असल्याचं समोर आले आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. बुधवारी रात्री लातूरहून सोलापूरकडे जाताना खाडगाव स्मशानभूमीजवळ भरधाव जीप कट मारून पुढे गेली. त्यावेळी कट बसला नाही, पण गाडीचा वेग जास्त होता. त्यामुळे अनमोल केवटे यांनी त्याला गाडी नीट चालवता येत नाही का असे म्हटले. त्यानंतर तो पुढे गेला आणि जीप आमच्या कारच्या समोर आडवी लावली. त्यावेळी परिस्थितीचा अंदाज मला आला होता. आपण गाडी मागे घेऊन निघून जाऊ, कशाला उगीचच वाद घालायचा. पण त्यांनी ऐकलं नाही. समोरच्या जीपमधून माणसं खाली उतरली. त्यावेळी दोघेही खाली उतरले आणि त्यांच्यात बाचाबाची झाली. काही काळाच्या आत समोरच्याने हत्यार काढले आणि केवटे यांना भोसकले. त्याच व्यक्तीने महिलेवरही वार केले. कार रिव्हर्स घेण्याची इच्छा होती. केवटे यांनी ऐकले असते तर हा प्रकार टाळता आला असता, अशा शब्दात कार चालकाने आपली प्रतिक्रिया दिली आहे. मृत अनमोल केवटे हा मूळ मंद्रुप जिल्हा सोलापूरचा होता. अनमोल केवटे हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याचे सांगत असे. तो अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीमध्ये कार्यरत होता. शरद पवार, रोहित पवार यांच्यासोबत अनमोल केवटे याचे सोशल मीडियावर फोटो आहेत. अनमोल केवटे यावर सोलापूरच्या विविध पोलीस ठाण्यात पाच पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. मारामारी, खंडणी, वसुली यांसारख्या गुन्ह्यांची नोंद आहे. त्याला सोलापुरातून तडीपार करण्यात आलं होतं, परंतु तरीही तो बिनधास्तपणे सोलापुरात फिरत असल्याचं बोललं जातं. एकीकडे अनमोलचा खून झाल्याने खळबळ माजलेली असतानाच दुसरीकडे त्याने दिलेल्या त्रासामुळे वैतागलेल्या अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडल्याची चर्चा मंद्रुप परिसरात सुरू आहे.